ओल्या बोंबलाचं कालवण बनवताना बऱ्याच वेळा ओले बोंबील कालवणामध्ये विरघळतात आणि मग तो रस्सा खायलाही चांगला लागत नाही. आज आपण अवघ्या 10 मिनिटात कोणताही जास्तीचा पसारा न करता मस्त चमचमीत असा ओला बोंबलाचा रस्सा आणि त्यासोबत चुरचुरीत surmaifry. सुरमई फ्रायवरचं जे रव्याचं आवरण आहे ते निघू नये म्हणून या पद्धतीने एकदा जरूर फ्राय करा. हॉटेलमध्ये किंवा एखाद्या गाड्यावर जर तुम्ही surmaifry खाल्ली असेल अगदी तशीच घरी तयार करू शकता. आतून एकदम सॉफ्ट आणि वरतून मस्त कुरकुरीत. मग चला बनवूया आजच्या या चमचमीत अशा रेसिपीज. सुरुवातीला सुरमई मॅरिनेट करायची आहे. इथे मी 7 मोठ्या आकारातले सुरमईचे पीस घेतले. ते 3 ते 4 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. त्यानंतर अर्धा लिंबाचा रस घालून घेतला. लिंबाचा रस वापरायचा नसेल तर कोकम आगळ किंवा चिंचेचा कोळसुद्धा वापरू शकता. अर्धा चमचा मीठ आणि 1 चमचा आलं लसणाची पेस्ट या फिशला व्यवस्थित लावून घ्यायची. लिंबाचा रस लावल्यामुळे फिशला एक वेगळा वास येतो, तो येत नाही आणि खायलाही चविष्ट लागतं. तर आता हे सगळं व्यवस्थित माशांना लावून घेतल्यानंतर 10 ते 15 मिनटं हे असंच ठेवायचं आहे. 10 मिनटं सुरमई मॅरिनेट होत आहे तोपर्यंत बनवूया ओल्या बोंबीलचा रस्सा. 6 ते 7 मोठे ओले बोंबील घेतले, ते स्वच्छ करून धुवून घेतल्यानंतर जर लहान आकारातले बोंबील असतील तर त्याचे 2 भाग करायचे नाही, पण मोठे बोंबील असतील तर असे 2 भाग करून घेतले. त्यानंतर एक वाटण करणार आहोत. त्यासाठी एक हिरवी मिरची, 1 इंच आलं, 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या, 2 चमचे सुकं खोबरं वापरलं. सुकं खोबरं वापरायचं नसेल तर ओलं खोबरंसुद्धा वापरू शकता. खोबरं जास्त घातलेलं नाही, फक्त 2 चमचे किसलेलं खोबरं घातलं, अर्धा टोमॅटो आणि थोडंसं पाणी घालून मिक्सरवरनं फिरवून घेतलं की तयार आहे वाटण. लगेचच फोडणी करून घेऊया. 2 मोठे चमचे तेल गरम झालं की मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घालायचा. कांदा चांगला गुलाबी रंग येईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. एवढ्या साहित्यामध्ये 4 व्यक्तींसाठी पुरेल एवढा रस्सा तयार होतो. कांदा परतवून घेतला की लगेचच त्यामध्ये अर्धा टोमॅटो घालायचा. अर्धा टोमॅटो आपण वाटणामध्ये सुद्धा वापरला होता, त्यामुळे फक्त अर्धा टोमॅटो घातला. थोडासा कढीपत्ता घालून पुन्हा एकदा हे चांगलं परतवून घ्यायचं आणि तयार केलेलं वाटण यामध्येच घालून तेही चांगलं परतवून घ्यायचं आहे. तेलावर हे सगळे मसाले छान परतवून घ्यायचे. 3 ते 4 मिनिटं मध्यम आचेवर वाटण चांगलं परतवून घ्यायचं. छान शिजलं जातं आणि त्याला हलकंसं तेल सुटतं. त्यानंतर राहिलेले मसाले घालायचे. पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, 1 चमचा धने जिरे पावडर. इथे मी मालवणी मसाला वापरला आहे 2 चमचे. जर तुम्हाला मालवणी मसाला वापरायचा नसेल तर घरगुती कोणताही मसाला वापरू शकता. पाव चमचा गरम मसाला घातला. बरं, वाटणामध्ये आपण हिरवी मिरचीसुद्धा वापरलेली आहे, त्यामुळे लाल मिरची पावडर जर तुम्हाला वापरायची नसेल तर नाही घातली तरीसुद्धा चालेल. मसाले चांगले परतवून घेतले, थोडंसं पाणी घालायचं म्हणजे मसाले चांगले शिजले जातात. हलकंसं तेल सुटलं की लगेचच यामध्ये 1 ग्लास गरम पाणी घातलं.
कोणताही रस्सा किंवा कालवण बनवा, त्यामध्ये गरम किंवा कोमट पाण्याचाच वापर करायचा म्हणजे तरी चांगली येते. चवीनुसार मीठ, थोडीशी कोथिंबीर घालायची आणि याला एक उकळी काढून घ्यायची 1 ते 2 मिनिटं. रस्सा आधीच खूप पातळ बनवायचा नाही, कारण ओल्या बोंबीलमध्ये पाण्याचं प्रमाण जास्त असतं आणि बोंबील जेव्हा आपण रस्स्यामध्ये घालतो तेव्हा रस्सा पातळ होतो, त्यामुळे आधीच फार पातळ करायचा नाही. एक उकळी चांगली काढून घेतली की गॅस अगदी कमी आचेवर ठेवायचा आणि लगेचच त्यामध्ये बोंबील घालून घ्यायचे आहे. बोंबील घातल्यानंतर फक्त एकदाच ते व्यवस्थित मिक्स करायचे, सतत चमच्याने मिक्स करायचे नाही, नाहीतर ते रस्स्यामध्ये विरघळतात. रस्स्यामध्ये बोंबील घातले की फक्त 3 मिनिटं हे शिजवायचे, यापेक्षा जास्त वेळ शिजवायचे नाही, नाहीतर रस्स्यामध्ये बोंबील विरघळले जातील. रस्सा खायला चांगला लागेल पण बोंबील मात्र खाता येणार नाही. 3 मिनिटांनंतर लगेचच गॅस बंद करायचा. रस्सा अगदी परफेक्ट तयार होतो आणि बोंबीलही व्यवस्थित शिजले जातात. त्यानंतर यावर थोडीशी कोथिंबीर घातली. बऱ्याच जणांना बोंबलाचा रस्सा किंवा मच्छीचं जे कालवण असतं ते थोडंसं आंबटसर हवं असतं म्हणून कोकम घालतात, पण मी कोकम वापरलं नाही. टोमॅटोचा जो आंबटपणा आहे त्यामध्ये रस्सा छान लागतो. बोंबीलचा रस्सा तयार झाला, लगेचच surmaifry करून घेऊया. सुरमई मॅरिनेट केली होती, त्यामध्ये घालूया अर्धा चमचा हळद, 2 चमचे लाल तिखट, 1 चमचा धने जिरे पावडर आणि 1 चमचा मी मालवणी मसाला वापरला. तुम्ही घरगुती कोणताही मसाला वापरू शकता. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. खरं तर जे fishfry असतात ते थोडेसे तिखट असावे म्हणून यामध्ये मी लाल मिरची पावडर थोडी जास्त घातली. तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. मालवणी मसाला फारसा तिखट नसतो पण रंग आणि चव अप्रतिम, म्हणून यामध्ये मी मालवणी मसाला वापरला. तुम्ही कोणताही घरगुती मसाला वापरू शकता. फिश मॅरिनेट करताना सुरुवातीला आपण मीठ वापरलेलं आहे, त्यामुळे जास्तीचं मीठ वापरायचं नाही. सगळा मसाला फिशला व्यवस्थित लावून घ्यायचा आहे आणि रंग बघा किती सुरेख आला आहे. तुम्हाला हवं तर हे फिश असेच फ्राय करू शकता, पण हॉटेल किंवा गाड्यावर अगदी कुरकुरीत fishfry मिळतात, त्यासाठी हे कोटिंग करतात. त्यामध्ये 1/4 कप रवा आणि 1/4 कप तांदळाचं पीठ घेतलं. रवा मात्र बारीकच घ्यायचा, जाड रवा वापरायचा नाही. पाव चमचा मीठ आणि अर्धा चमचा पुन्हा एकदा लाल तिखट घालून हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. कोणतंही fishfry करा, त्यासाठी असंच कोटिंग केलं जातं, त्यामुळेच फिश छान कुरकुरीत होतात. रवा तांदळाचं हे जे मिश्रण आहे ते मच्छीला व्यवस्थित लावून घ्यायचं. सगळ्या बाजूने कोटिंग लावून झालं की हलक्या हाताने झटकून घ्यायचं, म्हणजे जे जास्तीचं कोटिंग असेल ते निघून जाईल. तेलामध्ये तळताना हे कोटिंग तेलामध्ये सुटत नाही आणि मस्त fishfry होतात, अगदी कुरकुरीत, अजिबात वरचं आवरण निघत नाही. तर अशाच पद्धतीने सगळ्या फिशला हे कोटिंग व्यवस्थित लावून घ्यायचं. रवा आणि तांदळाचं पीठ जरूर वापरा, फक्त रव्याचं कोटिंग करू नका, त्यामुळे फिश खायला चांगले लागत नाही.
सगळ्या फिशला मसाला लावून घेतला, आता लगेचच फ्राय करून घ्यायचे. तव्यामध्ये 2 चमचे तेल घालून घेतलं. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की लगेचच त्यामध्ये हे सुरमईचे काप घालून छान कुरकुरीत होईपर्यंत तळायचे. फिश तळताना खूप कमी आचेवर तळायचे नाही, मीडियम टू हाय फ्लेमवर तळायचे आहेत. सुरुवातीचे 5 मिनिटं मीडियम फ्लेमवर आणि नंतर मोठ्या आचेवर ठेवून फिश तळा, म्हणजे आतपर्यंत ते छान रसरशीत राहतात, कोरडे होत नाही किंवा बऱ्याच वेळा फिश तळले थंड झाले की खाताना मात्र वातड लागतात. म्हणूनच फिश तळताना गॅस मीडियम टू हाय फ्लेमवर ठेवायचा. एका बाजूने कुरकुरीत होईपर्यंत तळून झाले की मगच पलटवून दुसऱ्या बाजूने तळायचे आहेत. fishfry करताना घाई गडबड करू नका, नाहीतर त्याचे तुकडे पडतात, व्यवस्थित तळले जात नाहीत. दोन्हीही बाजूने कुरकुरीत होईपर्यंत तळून घेतले. मसाला बघा जरासुद्धा सुटलेला नाही किंवा वरचं कोटिंगसुद्धा. अशाच पद्धतीने सगळे fishfry करून घेतले. बघता क्षणी खावेसे वाटतील असे चुरचुरीत surmaifry. 10 मिनिटात तयार होणारा चमचमीत बोंबील रस्सा. रस्सा थंड झाल्यावर सुद्धा त्यातले बोंबील अजिबात विरघळलेले नाहीत, असेच अखंड आहेत. असा हा रस्सा एकदा जरूर ट्राय करा. गरमागरम वाफाळता भात, तांदळाची भाकरी आणि त्यासोबत बोंबील रस्सा आणि चुरचुरीत surmaifry. या दोन्हीही रेसिपीज तुम्हाला आवडल्या असतील तर कमेंट्समध्ये जरूर सांगा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.